परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या रायगड दर्पण न्यूज चॅनलला.
मुर्दाबाद, मुर्दाबाद! वाल्मीक मुर्दाबाद! बडव्या वाल्मीक कराड बाबा, वाल्मीक कराडला फाशी झालीच पाहिजे. मुर्दाबाद, मुर्दाबाद! वाल्मीक कराड मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! वाल्मीक कराड मुर्दाबाद! वाल्मीक कराडला फाशी झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
वाल्मीक कराडला फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
बडव्या वाल्मीक कराडला फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
वाल्मीक कराड, वाल्मीक कराड
मुर्दाबाद, मुर्दाबाद! वाल्मीक कराड मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! वाल्मीक कराड मुर्दाबाद! वाल्मीक कराड
मुर्दाबाद!
हे बडव्याचा चेहरा कुठे? बडव्याला फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
बडव्याला फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. भडव्याला फाशी झालीच पाहिजे.
मुर्दाबाद, मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! वाल्मीक कराड, वाल्मीक कराड, वाल्मीक कराड! मुर्दाबाद, मुर्दाबाद!
वाल्मीक कराड मुर्दाबाद!
बडव्या वाल्मीक कराडला फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
बडव्या वाल्मीक कराडला फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
वाल्मीक कराड.
बडव्याला फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. मुर्दाबाद, मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद!
आज हे आंदोलन आपण कशासाठी करत आहात आणि आपण त्याची काय भूमिका आहे?
आपण पाहत असाल की गेल्या 3 महिन्यापासून त्या महाराष्ट्रामध्ये ज्या क्रूर हत्या झाली, त्या हत्या कुणी केली, त्याचे सूत्रधार काय, हे आता आपल्याला चॅनलच्या माध्यमातून सर्वांना माहिती आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की रामायणामध्ये ऐकलं होतं की वाल्याचा वाल्मिकी झाला, परंतु आत्ताच्या युगामध्ये वाल्मिकीचा वाल्या झाला, हे सर्व आता सिद्ध झालेलं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं प्रत्येक राजकारणी असेल, कुठे असेल, त्याची सुरुवात, प्रचाराची सुरुवात असेल या चांगल्या कामाची सुरुवात असेल, तर छत्रपती शिवाजींचं महाराजांचं नाव घेतल्याशिवाय सुरुवात होत नाही. परंतु मला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की 18 पगड जातीला छत्रपती महाराजांनी घेऊन ह्या राज्यावरती राज्य केलं, देशावरती राज्य केलं. परंतु 18 पगड जातीच्या पलीकडे एक जात आहे, ती म्हणजे माणुसकी. आणि ह्या माणुसकीला काळीमा फासणारी घटना ह्या बीड जिल्ह्यामध्ये झालेली आहे, हे आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. आणि ही काळीमा फासणारी त्या घटनेच्या विरोधात लोक राजकारणी त्याच्यामध्ये जातीपातीचा अशी काय आपल्यावरती घटना झाल्यानंतर, आपल्या आरोप झाल्यानंतर जातीपातीला वेठीला धरून त्याचं जातीचं संरक्षण घेतात. हा कुठल्या जातीविरोधात आंदोलन नाही आहे. आमचं आंदोलन आहे की जी क्रूर हत्या झाली, ज्या माणुसकीला काळीमा फासणारी हत्या झाली, त्या हत्याऱ्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, एवढं आमचं म्हणणं आहे. आणि ह्या अनुषंगानं आमच्या शिवसेना पार्टीच्या वतीनं अखंड महाराष्ट्रामध्ये आज सगळीकडे आंदोलन करत आहोत.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. या भडव्या वाल्मिक कराडला फाशी झालीच पाहिजे.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.